राज्याभिषेकाची प्रचंड तयारी सुरू झाली. रायगड माणसांनी गजबजून गेला. वेदघोषात एक एक धार्मिक विधी साजरे होऊ लागले.
स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, आनंदाचा सोहळा ग जिजाऊच्या अंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी, स्वर्गाला रायगडी ज्येष्ठाच्या रिंगणी.
राजमाता जिजाऊ साहेब. shivaji राजाची आई होणं सोपं नव्हतं बरं. ते राजमाता पण एकदा shivaji राजाला जन्म देऊन संपत नव्हतं, साजरं होत नव्हतं. आयुष्यभर shivaji राजा मृत्यूशी लपंडाव खेळत होता. प्रत्येक संकटातून सुटताना राजाचा जणू पुनर्जन्मच होत होता आणि त्या प्रत्येक पुनर्जन्माच्या भयंकर प्रसूती वेदना सहन कराव्या लागत होत्या जिजाऊ साहेबांना, न कंता न विव्हळता. आऊसाहेबांना वंदन करण्यासाठी महाराज, महाराणी साहेब आणि युवराज आले. त्यांनी शिवबाला लहानपणी मातीचे डोंगर किल्ले म्हणून खेळायला करून दिले. आता त्या मातीच्या ढिगांचा रायगड झाला होता. आऊसाहेबांच्या मांडीचं आज रत्नजडीत सिंहासन झालं होतं. आऊसाहेबांच्या अंगाई गीतांचे आणि उपदेशांचे आज वेदमंत्र झाले होते. आऊसाहेबांच्या अश्रूंच्या आज सप्तगंगा झाल्या होत्या. त्यांचा शिवबा आज सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज छत्रपती होत होता. आऊसाहेबांनी याचसाठी केला होता अट्टहास.
उदंड औक्षाचे व्हा बाळांनो, रामराज्य करा, धर्मराज्य करा.
त्या सिंहासनाच्या पायऱ्या पाहून महाराजांना जाणवत होतं की ही पहिली पायरी म्हणजे माझे बाजी पासलकर आहे, ही दुसरी पायरी म्हणजे माझे बाजी प्रभू देशपांडे आहे, ही तिसरी पायरी म्हणजे माझा सूर्याजी काकडे आहे, ही चौथी पायरी म्हणजे माझा तानाजी आहे. हे सारे वीर स्वराज्यासाठी मरण पावले, म्हणूनच मला या सिंहासनाच्या पायऱ्या चढता येत आहे.
maharaj थांबा, तुम्ही आता या स्वराज्याचे भूपती होणार आहात. धर्मशास्त्राच्या आणि वेदांच्या आज्ञेप्रमाणे तुम्ही प्रतिज्ञा घ्या. म्हणा,
ही पृथ्वी माझी पत्नी असून ही प्रजा माझी अपत्य आहे. मी त्यांचं राजा या नात्यानं अत्यंत मायेनं पालन पोषण आणि संरक्षण करीन. जर मी माझ्या कर्तव्यात चुकलो तर स्वतःहून सिंहासनावरून खाली उतरीन. जर माझं दुर्लक्ष झालं तर माझा राजपुरोहित माझ्या मस्तकावर धर्मदंडानं प्रहार करीन आणि मी धर्माज्ञा म्हणून सिंहासनावरून उतरीन आणि राज्य त्याग करून निघून जाईन.
maharaj प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतांस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती की।
स्वप्नी जे देखिले रात्री ते ते तैसेच होतसे, कळे ना काय रे होते आनंद वनभुवनी. विघ्नांच्या उठिल्या फौजा भीम त्यावरी लोटला, भरडिली चिरडिली रागे रडविली बडविली बळे. पराधीनता गेली, सत्ता उदंड चालली, सदानंदी उदो झाला, सुख संतोष पावला. एकची मागणे आता यावे ते मज कारणे, तुझा तू वाढवी राजा, शीघ्र म्हासी देखता, शीघ्र म्हासी देखता. जय जय रघुवीर समर्थ. साजी चतुरंग वीर रंग में तुरंग चढ़ी, सराजा shivaji जंग जीतन चलत है. भूषण भनत नद बिहदन गारन के नदी नद मद के रन के रलत है. फैल फैल खैल फैल खलक में गैल गैल गजन की ठैल फैल सैल उसलत है. तरसु तरनी धुरी धारा में लगत जिमी तारा पर पार पार वारयो हलत है, वारयो हालत है, वारे यो हालत है, वारे यो हालत है। शक्र जिमि शैल पर, अर्क तम फैल पर, विदन की रैल पर, लंबोदर देखिए, लंबोदर देखिए। राम दस कंद पर, भीम जरा संद पर, भूषण जो सिंधु पर, कुंभज भी सेखिए, कुंभज भी सेखिए। हर जो अनंग पर, गरुड़ जो भुजंग पर, कौरव के अंग पर, पार्थ जो पेखिए, पार्थ जो पेखिए। बाज जो विहंग पर, सिंह जो मतंग पर, म्लेच्छ चतुरंग पर, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए, शिवराज देखिए।
फिरंगी आला फिरंगी.
Your Majesty.
May it please your Majesty, it is indeed due to a lucky turn of events that by the grace of God we have been given an opportunity of being an eyewitness to this auspicious occasion of Your Majesty's coronation. On behalf of His Majesty, the King of England, and the Most Honorable the East India Company, as their representatives, we convey to you, sire, our sincere regards and heartfelt congratulations. As tokens whereof, we present you with these jewels and gold for your Majesty's gracious acceptance. On behalf of the English Crown and the Honorable Company, we wish Your Majesty a long and prosperous reign over these fortified mountain lands and surrounding waters. We hope that the affairs of the Honorable Company will prosper under Chhatrapati Maharaja's just and benign sovereign rule.
झुकल्या तमाम.